मुंबई उपनगरातील रस्त्यांच्या कामाची पाहणी करताना पालकमंत्री आशिष शेलार यांनी थेट असमाधान व्यक्त केलंय. घाटकोपर, विक्रोळी, भांडूप, मुलुंड आणि छेडानगर परिसरातील रस्ते अद्यापही अर्धवट अवस्थेत असल्याचं त्यांनी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांना जाब विचारत बोललेत. शेलारांनी स्पष्ट केलंय की रस्त्याचं काम असो की नालेसफाई, मी पूर्णपणे असमाधानी आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळातल्या तुलनेत 5 पट अधिक रस्त्यांची कामं सुरू आहेत, पण त्यांना अपेक्षित गती नाही. उरलेले रस्ते उघडू नका, चालू असलेली सर्व कामं 31 मे पर्यंत पूर्ण झाली पाहिजेत, असा स्पष्ट आदेश त्यांनी अतिरिक्त आयुक्तांना दिलाय. मास्टिक कामाचा देखील आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाठपुरावा करू, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
मुंबईतील पश्चिम उपनगराचा दौरा आम्ही केला, आता पूर्व उपनगरातल्या रस्त्यांच्या कामाचा दौरा करतो. त्याआधी नाले सफाईचे पूर्ण मुंबई पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, शहर यावरही आपण पाहणी केली, दौरा केला, कामाचा पाठपुरावा केला. रस्त्यांच्या बाबतीत आणि विशेषतः सिमेंट कॉन्क्रिटायझेशन जे रस्त्याचं आहे, कामाची संख्या दरवर्षीपेक्षा आणि मुद्दाहून सांगायचं झालं तर उद्धव ठाकरेंच्या सरकारपेक्षा 5 पटीने जास्त आहे. पण घेतलेली कामं जी 5 पटीने जास्त आहेत ती वेळेत पूर्ण होण्यासाठी गती जी आहे ती अजून वाढवावी लागेल, त्यामुळे समाधानकारक नाही. मी अतिरिक्त आयुक्त आमच्या बरोबर आहेत, त्यांना हे सांगितलं आहे की आता उरलेले रस्ते उघडू नका, उरलेले रस्ते आणि चालू असलेले रस्ते दोन्हीचं काम 31 मे पर्यंत पूर्ण होऊन ते रहदारीयुक्त मोटारेबल झाले पाहिजेत. त्यासाठी हर्डल्स इथे असतील, ज्या ठिकाणी अन्य काही असुविधा असतील त्या दूर केल्या पाहिजेत. उरलेला भाग हा मास्टिक अस्फाल्टमध्ये केला पाहिजे, पण तो सुद्धा लेवल मॅच झालेल्या सीसी रोडच्या लेवलला मॅच करणारा झाला पाहिजे आणि या पद्धतीने हे काम वेळेत पूर्ण करणं याचा पाठपुरावा आम्ही करत राहू.
तुम्ही एक सूचना दिलात अधिकाऱ्यांना की दोन रस्ते ज्यावेळेला एकत्र असतं एक खचला जातो काही कालांतरानंतर. मुंबईतील दुचाकी स्वारांच्या अपघाताचं एक वाढण्याचं प्रमाण ते सुद्धा एक मुख्य कारण आहे. त्या बाबतीत काय तुम्ही सूचना दिलेलात अधिकाऱ्यांकडनं, अधिकाऱ्यांकडनं तुम्हाला काय त्याच्या बाबतीत उत्तर मिळालं?
ज्या वेळेला आपण हा निर्णय केला आहे की रनिंग लेंथमध्ये जोपर्यंतचा सीसी रोड एक बाजूचा झाला असेल त्याची दुसरी बाजू ही आता मास्टिक अस्फाल्टमध्ये करावी, कारण 31 मे आधी रस्ता आपल्याला उघडा करायचा आहे. ज्या ठिकाणी रस्ता सुरू झाला तिथून सिमेंट कॉन्क्रीट दोन्ही बाजूने झाला पण पुढे राहिला आहे, तर पुढचा भाग मास्टिक अस्फाल्टमध्ये करा. पण या दोन्हीची लेवल मॅच नाही झाली. मास्टिक म्हणजे अस्फाल्टचा थर जो आहे त्याच्या खाली सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडच्या डेप्थ एवढं भरणी नीट झाली नाही तर भरणी आत राहील आणि हळूहळू मास्टिक पण आत जाईल आणि सीसी रोड आणि मास्टिक रोडच्या मध्ये अंतर गॅप पडू शकतं. हा प्रत्यक्ष अनुभव मी मुंबईत घेतला आहे, तो अधिकाऱ्याने सांगितलाय. त्यावरची उपाययोजना आम्ही कडक पद्धतीने करू हे प्रशासनाने मला सांगितलंय. आणि मास्टिकच्या कामाचं सुद्धा साईटवर पाठपुरावा आम्ही करणार, आम्ही स्वतः जाणार, भाजपचे नगरसेवक, आमदार, सर्व मंत्री आम्ही रस्त्यावर उतरून काम करणार. जे करून दाखवले म्हणतायत ते विदेशात फिरून आलेत आणि आता घरामध्ये एसी मध्ये बसले आहेत, त्या उबाठा सेनेला रस्त्यावर कोणी बघितलेलं नाही.
रस्त्यांच्या कामाच्या आधी तुम्ही नालेसफाईची पाहणी केलात. फक्त मुंबई महानगरपालिकाच नाही तर राज्यातील पुणे असेल, नाशिक असेल या महानगरपालिकांना धरून हा प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेच्या ज्या नालेसफाईची तुम्ही पाहणी केला होता, तुम्ही काहीशी नाराजी व्यक्त केला होता. अवकाळी पावसानं अनेक ठिकाणी थैमान घातलेलं आहे. कुठेतरी या नालेसफाईमुळे न झाल्यामुळे त्याचा फटका लोकांना बसतोय. खास करून मुंबईत सुद्धा काल काहीशी अवस्था सानपाडा आणि या परिसरात पाहायला मिळाली.
मला बाहेरच्या महानगरपालिकांची माहिती घ्यावी लागेल, पण मुंबईच्या बाबतीत मी स्वतः बैठक घेतली आहे, मी स्वतः नाल्यावर गेलो आहे आणि महापालिकेने जी व्यवस्था उभी केली आहे ना, आमच्या IT डिपार्टमेंटच्या AIच्या माध्यमातून तो AIचा रिपोर्टच सांगतोय की बऱ्याच कंत्राटदाराने नाले सफाई नाही, हात सफाई केलेली आहे. गाळ कमी आणि दगड आणि माती जास्ती. हे काम पूर्ण कराय 15 दिवसापूर्वी सांगितलंय, त्या कामालाही गती आता येते आणि त्यामुळे जागरूक प्रतिनिधी म्हणून याचा पाठपुरावा करणं आणि साईटवर जाऊन कामं करून घेणं भारतीय जनता पार्टी हे करेल.
जी टक्केवारी महानगरपालिकेकडनं नालेसफाईच्या बाबतीत दिली जाते त्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का व्यक्तिशः?
पूर्ण समाधानी, रस्त्याच्या बाबतीत असो व नाल्याच्या बाबतीत असो, पण असमाधान व्यक्त करून राजकारण करणं एवढ्यावर मी थांबणार नाही. ते करून घेण्यासाठी पाठपुरावा करणं मुंबईकरांना त्याची गरज आहे आणि तो पाठपुरावा करण्याची भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो.
शेलारांनी शिवसेनेवरही टीका करत म्हणाले की ते फक्त परदेशात फिरतायत आणि घरात एसीमध्ये बसलेत, रस्त्यावर कोणी दिसत नाही. त्यामुळे भाजपचे मंत्री, आमदार आणि नगरसेवक स्वतः साईटवर उतरून काम करून घेतील असं त्यांनी ठामपणे जाहीर केलंय. नालेसफाईबाबतही ते म्हणाले की कंत्राटदारांनी हात सफाई केली आहे, गाळाऐवजी माती आणि दगड जास्त निघतायत. आम्ही AI रिपोर्टच्या आधारे तपासणी करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.